पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी या ठिकाणी आज पहाटे तीन जणांवर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तीन वेगवेगळ्या ठिकाणी तीन लोकांवर हा हल्ला करण्यात आलाय. तिघही पहाटेच्या सुमारास कामावर जात होते. यावेळी दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांनी हा हल्ला केला. या हल्ल्यात दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर तिसऱ्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एकाच रात्री तीन जणांवर अशा प्रकारे हल्ला झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. ज्या तीन जणांवर हल्ले झाले त्यातील तिघे जण शिर्डी येथील साई संस्थानचे कर्मचारी आहेत, तर तिसरा जखमी तरुण देखील पहाटे एका खासगी कंपनीत ड्युटीवर जाताना त्याला टार्गेट करण्यात आलंय. सुभाष साहेबराव घोडे आणि नितीन कृष्णा शेजूळ असं हत्या झालेल्या दोघांची नावं आहेत. तिघही साई संस्थानचे कर्मचारी आहेत. सुभाष घोडे यांच्यावर करडोबा नगर चौकात हल्ला करण्यात आला, तर नितीन शेजूळ यांच्यावर साकुरी शिव परिसरात हल्ला झाला. या दोघांवर झालेला हल्ला इतका भयंकर होता की दोघांचाही मृत्यू झाला. हल्ला झालेल्या तिसऱ्या तरुणाचं नाव कृष्णा देह देहरकर असून तो गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तीन वेगवेगळ्या लोकांवर वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारे हल्ला केल्यानं परिसरात खळबळ उडाली. या हत्या नेमक्या कोणत्या कारणातून झाल्या, तिघांना कशा प्रकारे अशा प्रकारे का टार्गेट करण्यात आलं याबाबत काहीच माहिती अद्याप समोर आली नाही. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपासाची चक्र फिरवली आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जातोय. लवकरच आरोपींना अटक केलं जाईल असं आश्वासन पोलिसांकडून देण्यात आलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.